नमस्कार, मी अश्विनी जयपाल, Prabodhandisha News आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आज आपण नवी मुंबई कोपरखैरणे येथे आलो आहोत. कोपरखैरणे येथील स्वराज्य पक्षाचा एक पालिकेवरती तंटानाद तर त्यांचा घंटानाद हा आगळा वेगळा आंदोलनासाठी इथे उपस्थित आहोत. त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत या आंदोलनाविषयी.
स्वराज्य पक्षाचा, स्वराज्य पक्षाचा, स्वराज्य पक्षाचा, छत्रपती संभाजीराजे तुम आगे बढ़ो.
प्रशासनाचा तंटानाद आणि स्वराज्याचा घंटानाद या स्लोगनने आम्ही स्वराज्य पक्षाने आज कोपरखैरणे वार्ड ऑफिसवर घंटा आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं आहे की सेक्टर चार कोपरखैरणे लोकमान्य टिळक इंटरनॅशनल स्कूल इथे प्लॉट नंबर पंच्याण्णव शहाण्णव मधोमध नागरिकांसाठी तीन मीटरचा प्रश महानगरपालिकेचा रस्ता राखीव आहे. तो रस्ता त्या शाळेने बंदिस्त करून नागरिकांची पायवाट बंद केलेली आहे. ती पायवाट बंद केल्यामुळे नागरिकांना साधारण आठशे ते नऊशे मीटर पायी रस्ता मुख्य रस्त्यावर येण्यासाठी आठशे ते नऊशे मीटर त्यांना चालावे लागते. त्याचबरोबर समोर एक गार्डन, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन आहे. ते गार्डनमध्ये लहान मुलांना येण्यासाठी तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी खूप मोठी पायापीठ करावी लागत आहे आणि ह्याचा ह्या गोष्टीचा नाहक त्रास तिथल्या नागरिकांना होत आहे. हे वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माहीत आहे, ज्ञात आहे. आज गेल्या कित्येक वर्षापासून तो रस्ता बंद आहे, त्या शाळेने तो बंदिस्त केलेला आहे. ह्याच्या आवर्जून मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की तो तीन मीटरचा जो रस्ता आहे, महानगरपालिकेने वेळोवेळी त्याची देखरेख केली जाते. तिथे महानगरपालिकेचे ब्लॉक आणि डागडुजीचे काम नेहमी त्या रस्त्यावर होत असते. तिथे महानगरपालिकेचा लाईटचा पोल पण आहे. महानगरपालिकेंना तो रस्ता बंद आहे हे जे ज्ञात आहे, तरीसुद्धा तिथे त्यांची देखभाल दुरुस्ती केली जाते किंवा तिची डागडुजी केली जाते. ह्याचा अर्थ काय समजायचा? शाळेचा आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा काही साटलोटा आहे का, असाही प्रश्न निर्माण होतो. आज आम्हाला आज आम्ही एकतीस तारखेला महानगरपालिकेचे वार्ड अधिकारी असतील आणि आपले आयुक्त साहेब असतील ह्यांना आम्ही निवेदन दिलं होतं की येत्या दहा दिवसात जर हा रस्ता खुला केला नाही तर स्वराज्य पक्ष आपल्या माध्यमातून आपल्या स्वरूपात घंटानाद असा आंदोलन केले जाईल. दहा तारखे एकतीस तारखेला निवेदन देऊनसुद्धा वार्ड अधिकाऱ्यांची दोन वेळा आम्ही भेट घेतली. आज आमचे नवी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सन्माननीय अंकुशबाबा कदम यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही लेटर देऊनसुद्धा कारवाई न झाल्यामुळे आज आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून स्वराज्य पक्षातील सगळं आणि सेक्टर चारमधली तीनमधली सगळ्या नागरिकांना एकत्र करून आम्ही आज वार्ड ऑफिसला घंटानाद असा आंदोलन केलं आहे. पत्रावर त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की आम्ही नोटीस ऑलरेडी दिलेली आहे, येत्या पंधरा दिवसाच्या आत तो रस्ता खुला केला जाईल. आम्ही प्रामुख्याने त्यांना सांगितलेलं आहे की रस्ता खुला करताना ते समोर जे पाली शाळेने जे गेट टाकलेला आहे ते पूर्ण तीन मीटरचा रस्ता सोडण्यासाठी तो गेट तोडावा आणि तीन मीटरसाठी तो गेट तोडून तिथे तुम्ही बॅरिगेट लावा किंवा काय लावा, कारण इतर जो जागा आहे ती शा त्यांची शाळेची आहे, त्यांची वैयक्तिक मालकीची आहे, त्यांचा आमचा काही मत नाही आहे, पण तो तीन मीटरचा रस्ता खुला व्हावा.
पंधरा दिवसाच्या आत जर हा रस्ता खुला झाला नाही तर पुढचं आंदोलन हे तीव्र असेल आणि ते आंदोलन कोपरखैरण्याला नसून मुख्यालयामध्ये आयुक्त साहेबांच्या दालनामध्ये असेल.
स्वराज्य पक्षाचे आहे. त्या आंदोलनामध्ये अंकुशबाबा कदम महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये आणि नवी मुंबई जिल्हाध्यक्ष उमेश जुनगर यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. वारंवार अर्ज देऊन देखील तो रस्ता खुला केला जात नाही आणि त्या आंदोलनानंतर आज प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं आहे, त्यामुळे आम्हाला जागं करण्यासाठी त्यांना घंटानाद आंदोलन करण्यात आले आहे. आमच्या मागण्या ह्याच आहेत की फक्त जो तीन मीटरचा रस्ता आहे तो खुला करण्यात यावा लवकरात लवकर, कारण की नागरिकांना भरपूर त्रास होतो. आठशे मीटर फिरून जावं लागतं, तर त्यासमोर पलीकडच्या साईडला एक गेंडा गार्डन म्हणून गार्डन आहे, नागरिकांना तिकडे संध्याकाळचं लहान मुलांना घेऊन जावं लागतं. त्यासाठी आठशे मीटर फिरून जाण्याकरता तिकडून काही बार आहेत, त्यामुळे तिथे भरपूर गर्दी असते, महिलांना तिकडून जाता येत नाही, त्यामुळे फिरून जावं लागतं. हीच आमचं मागणी होती की तो रस्ता लवकरात लवकर खुला करावा.
आंदोलनाचं स्वरूप होतं की गेली दहा वर्ष झालं त्या वॉर्डमध्ये खूप म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांनी तो रस्ता ओपन करण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि ते काय होत नव्हतं यांच्याकडून. पण आज आम्ही स्वराज्य संघटनेकडून विशेषतः अंकुशबाबा कदम, उमेशदादा दुनगरे यांना आम्ही एक लेखी स्वरूपात लेटर दिला, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्याच्यानुसार आम्ही आंदोलन केलं आणि आज वॉर्ड अधिकाऱ्यांनी आम्हाला पुढच्या पंधरा दिवसाचा कालावधी दिला आहे आणि त्या कालावधीमध्ये ते पूर्ण ते कारवाई करतील याचं आम्हाला आश्व आश्वासन दिलं आहे. होईल, कारण की एवढा वर्ष खूप फिरून जावं लागत होतं, आठशे नऊशे किलोमीटर. त्या विभागात बार आहेत, स्कूल आहेत, कॉलेज आहेत आणि त्या साईडला गेंडा गार्डन म्हणून एक कॉ मैदान आहे आणि त्या मैदानात जाण्यासाठी लहान मुलांना पण खूप फिरून जावं लागतं आणि हे सक्सेसफुल झालं तर खूप जणांना चांगलं वाटेल.
मी ह्या इकडचे जे जिल्हाध्यक्ष आहेत स्वराज्य पक्षाचे उमेश जुनगरे साहेब यांचं मनापासून धन्यवाद देतो, कारण की या या संदर्भात मागणी खूप वेळा झाली. स्थानिकांचे स्थानिकांनी भरपूर वेळा ह्याबाबत मागणी केली पण त्यांना यश नाही आलं. तर आता स्थानिकांनी उमेश साहेबांकडे ही मागणी केली की कारण की जो रस्ता आहे तो पूर्ण फिरून जावा लागतो आम्हाला. समजा जर लहान मुलांना वगैरे त्या गार्डनमध्ये घेऊन जायचं असेल तर पूर्ण फिरून जावं लागतं आणि हा रस्ता पहिला चालू होता, परंतु काही शासना त्या शालेयांनी काय केलं असेल माहीत नाही आम्हाला, पण तो बंद केला. तर त्यामुळे आता आम्ही यांच्याकडे मागणी केली की आम्हाला तो रस्ता खुला करून द्यावा, जेणेकरून ज्या महिला वगैरे आहेत त्यांना तो एक शॉर्टकट आहे, नाही तर पूर्ण फिरून जावं लागतं. आणि त्या साईडला कसे बार्स आणि रेस्टॉरंट असल्या कारणाने तिकडे खूप मुलं वगैरे उभे असतात, त्यामुळे त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही तिकडून जायला. तर आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आता आणि आम्ही होप पकडून आहे की यश नक्कीच मिळेल.
कोपरखैरणेचे सहाय्यक आयुक्त यांनी आश्वासन दिले की
महानगरपालिकेचा रस्ता आहे ना तीन मीटरचा, तो त्यांना मोकळा करून पाहिजे. ते कॉलेजने गेट लावले तिथे, ते गेट तोडायचे. पूर्वी पण आपण कारवाई केलेली आहे आणि आता लवकरच आठ दिवसात करू असताना आपण आश्वासन दिलं आहे, लगेच कारवाई होईल त्याच्यावर.
नक्कीच आपण स्वराज्य हा जो पक्ष आहे यांची विविध जी मागणी केली होती त्या मागणीविषयी आपण जाणून घेतलेला आहे. उपासनासह अश्विनी जैनपाल यांचा रिपोर्ट.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकन दाबा.